ड्रायव्हर साहेब इथंच थांबा तुम्ही, पाच मिनिटात मी पोरीला घेऊन येतो.
मावशीबाई मला भाडं आहे बरं, टायमा टाईम काढून आलो मी तुमच्यासाठी. पाच मिनिटं म्हणजे पाच मिनिटच लावजा.
हा साहेब आलीच मी. रिंकू झाली का तयारी?
अहो माहिती गाडी आणली तिच्या मायनं यासाठी. बाहेर नाही आली रिंकू अजून. थांब रिंकूला सांगतो जाऊ नको म्हणून. मोबाईल बी नाही माझ्यापाशी मनीषला फोन करायसाठी. मनीषचे बाबा नाहीत घरी.
आई मनीषचा फोन नाही आला एखादा, मनीषला माहित नाही तू आली म्हणून.
रिंकू जाणे लागत कुठेच.
अहो माहित बाई जाणे लागत कोण?
नाही मी सांगून राहिली, सासू हो मी, नाही जा लागत.
आता लगू कोण होते मग तुम्ही? कैदाशी सांगा ना कोण होते? आई बोलू नको आई, मी बोलत नाही रिंकू. मी चल तू चल रिंकू, होय तू पुढे निघ रिंकू, तू जाय, गाडी उभी आहे दारात.
नाही नाही रिंकू नाही जा लागत तुले.
मी समजली होती तुम्ही भले मोठे लोक आहात, आम्ही गरीब आहात, तर गरीबाच्या पोरीले तुम्ही सांभाळून घेसाल, पण पाहिलं गरीब गरीबच पुरला, मोठा काही कामाचा नाही आहे, तो आपलीच हुशारी दाखवते. सरका तुम्ही तिथून.
सामान नका नेऊ तिथं, बॅग अजिबात न्यायची नाही आहे.
तुम्हाला सांगतो मग म्हणसान की मला लोटलं हे केलं, मी चुपचाप चालली, मी लोटत नाही कोणाले, मी कोणाच्या आळसट्ट्यात येत नाही, लक्षात ठेवा तुम्ही. सरका जातून, जाऊ द्या मला.
मी नाही जाऊ देत. अरे देवा रे, मेली रे मेली रे, मनीष मनीष.
चला ड्रायव्हर साहेब.
हो मावशीबाई थांबा, गेट उघडतो मी, बसा.
आई काही म्हणे काय माहिती सासू? रिंकू काही विचार नको करू आता, चल बस गाडीत आणि आरामात बस जा. हा बाई.
अरे बापरे अरे बापरे, किती लागलं लागलं मला. मनीष रे मनीष, अरे देवा उठाय नाही राहिलं. कोण म्हणते शांती चांगली आहे चांगली आहे, शांतीसारखी तर हराम करू बहिणी कोणती बेकार बाई आहे शांती, म्हणून तर पोरगी अशी निवडली. थांब म्हणा तू आता, तुला चांगलीच अद्दल घडवतो मी. माझ्या मनीषला येऊ दे फक्त घरी, त्या घरीच वागव त्या पोरीले. माया पोराले दुसरी बायको करून देईन मी त्या जिद्दीवर. तू काय समजली मई पोरगी मई पोरगी डोक्यावर घेऊन नाच म्हणा त्या पोरीले. मा झाला पोरीवालेले, तेले असं वाटते माझ्या घरी पोरगी आहे तर काय जणच काय आहे. थांब म्हणा, माया पोराच्या मागं घुमतीन.
सविता काकू थांबा ना सविता काकू, आई येतीलच एवढ्यात. रिंकू ताईच्या घरी गेल्या भेटीसाठी. आता मस्त बापा रिंकू ताईच्या घरी सातवा महिना करतील. जवई बुवा सासूबाई काकू तुम्ही पण चलता ना, ते बोलावतीलच सगळे. आई तुम्हाला सांगायला येतातच मग. हा ना सविता, जाऊ ना मग. तिच्या घरी काय पाहा लागते बाबा, थाट आहे लाडाची आहे रिंकू.
त्यासारखी थोडी आहे सविता. तुले तर शाळा कर, स्वयंपाक कर, सासू पाय सासरा पाय, लय करावं लागते का हो सविता? का हो सविता, मग आता राज्याचं काय म्हणते? आई काय आता राणीच्या मागं की भुलला? काही नाही सविता काकू, पहिल्यासारखे नाहीच झाली अजून. किती वचन दिलं काही दिलं, गुमसुम गुमसुम राहतात. काय काय राणीचा सदमा बसला की काय बसला तर किती वेळा म्हणतो चल आपण बाहेर जाऊ पाणीपुरी खायला जाऊ, मनीषाच्या गाडीवर जाऊ पाणीपुरी खायले. गोष्ट नाहीत घेत सविता काकू. बरं केलं ते शाळा शिकली तू सविता, एखादी छोटी मोठी नोकरी पाहून घे, काही कोणाची गरज पडत नाही मग. शांताबाई तुला साथ देतेस. आणि शांताबाईचा काही जास्त मुलाचा नको करत जाऊ, मग शांताबाईला डोक्यावर बसते. आता रिंकूच्या घरी पाय सातवा महिना हे ते सगळं करतात की नाही, किती सून लाडाची आहे. आणि तुले पाय, तू आले टोले आले टोले देत जाय सविता. तू तुमची पोरगी पाय किती सुखात आहे, मले पाय किती दुःख आहे. असं तसं म्हटलं ना सविता, जाग्यावर येते मग शांताबाई, आले टोले दिले की. जाऊ द्या काकू, मी असं समजतो माझ्या नशीबच तसा आहे, माझ्या नशिबातच तसा नवरा आहे. काय करता मग? असं नको समजू सविता, आपलं नशीब आपल्या हाती असते. मैसून पाय चार दिवसाची नाही आली तर पुऱ्या नवऱ्याले आपल्या मुठीत करून घेतलं. सासू कुकडे सासरा कुकडे, काही घेणं घेणं देणं नाही आहे. मस्त दोघं जण फिरायला जातात, हॉटेलात जेवण करायला जातात. तुला नेलं राजानं कधी हॉटेलमध्ये जेवण करायला? काकू हॉटेलमध्ये काय साधं पाणीपुरी खायला बी नेत नाहीत मला. आता असं वाटलं राणीचं लग्न होईन असं होईन, नवरा बदलीन माय, पण नाही काकू, एकदा जर दुसऱ्या बाईच्या आहारी नवरा गेला ना तो कधीच बदलत नाही, हे समजलं मला. चल माय, सांगू नको मी आलती म्हणून सविता, नाही तर तुझी सासू म्हणेन की माझ्या सुनीले शिकवलंच काय. चल येतो मी, आणि जराशी हुशारीनं राहत जाय, नोकरी पण घे एखादी, भेटे ना दहा हजार रुपये महिना, लेकरं टाकून दे सासूच्या भरोशावर, पायात बसते तुझी सासू. हा काकू बरोबर बोलल्या तुम्ही, मग लेकरं बी मोठे होऊन राहिले आता. काकू चालल्या काय? चला तुमच्या संग मी येतो रोशनीच्या घरापर्यंत. तिने सांगितलं मला एका जागी व्हॅकन्स निघाली म्हणे, तू करू शकता काय जॉब? हो म्हणतो तिला मी. चला चला काकू तुमच्यासोबत येतो. पण गे सविता सल्ला दिली ही व्यर्थ जाते काय? हम्म, सविता म्हणतात मले, मई सल्ला मार्गीच लागते, कोणाचे बी दोनाचे चार हात करतो मी. पण घे आता राणीचं बी जुळून दिलं का नाही, त्या मागचं पाप चाललं गेलं. एक काम करतो फक्त, एखादी साडी गिडी घेजो माझ्यासाठी, घेशील काय?
काकू मी जेव्हा कमाई करेन की नाही पगारीन माया तेव्हा घेईन मी तुम्हाला साडी. चल मग सविता, त्या काही एक सवि- साडी बाकी राहिली, मग चल येतो मी. पाय काकू थांबा ना, मी येतो ना. नाही सविता, माझ्यासोबत नको येऊ तू. चार बाया पाहतीन तर म्हणेन सवितानच घेऊन गेली शांताबाईची सून. नाही नाही, मला पुढे जाऊ दे, मला मागून ये मग तू. आपण लागलो तर भेटू कुठेसा. पण पाय एखादी नोकरी, रिकामी राहू नको. राजाच्या जिदीवर तर पहिले कर सविता, तू कायलेच रिकामी राहून राहिली बिचारे. चल कोणी येईन त्या घरी अजून. नाही नाही, सविता काकूचं एकदम बरोबर आहे. कितीक मी नवऱ्याच्या माथं जगू, नवरा बोलत नाही चालत नाही, जबरदस्तीने बोलायला लागते. मी जर कामांमध्ये व्यस्त राहिली की नाही मला नवऱ्याची आठवण येणार नाही. घरी कामं, ऑफिसमध्ये कामं, मी काही कमी नाही आहे काही. मग शिक्षण पुरं होऊन राहिलं आता. चल जातोच मी. ओवी, ओजस, आई आई आम्ही खेळून खेळून राहिलो, आम्ही खेळून राहिलो. ओजस खेळा पण भांडण करू नका हं? मी येतो बाहेरून. हा हा बाई, जाय जाय जाय. आज नवरा असा वागून राहिला सकाळी म्हणीन की मी लेकरं बी पोचत नाही, तुला बी पोचत नाही. मग काय करू, काय अनाथ आश्रमात चालली जाऊ? सासू सासरा कोणी कोणाचं नाही आहे. पोराले साथ देतीन की मला साथ देतीन? नाही नाही, दोन पैसे कमाई केल्याशिवाय सविता आता भागत नाही, नाही भागत आता. हे खाणं आणि पिणं तर चालतेच आहे. हा हेच घर आहे रोशनीचं. मला दाखवतो ना रोशनीनं दुरून. रोशनी आहे का घरी? रोशनी, अरे सविता वहिनी, या सविता वहिनी घरात या. रोशनी तुम्ही म्हणत जा ना व्हॅकन्स आहे म्हणा कोणत्या तरी ऑफिसमध्ये, तुम्ही जॉब करता काय? रोशनी मी जॉब करतो. त्या दिवशी जरी नाही म्हटलं पण नाही विचार केला मी, मी जॉब करतो रोशनी. वहिनी काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, मग तुम्ही जॉब करता ना. आणि एक काम करा वहिनी, तुम्हाला मी अजून आयडिया देतो. माझ्या कॉलेजमध्ये बाहेरगावच्या पोरी आहेत आणि त्याला काही घरच्यासारखं जेवण भेटत नाही. तुम्ही पाच जणी आहात, पाच जणीचे डबे करा वहिनी, सोबत डबे घेऊन येत जा, तिथंच कॉलेज आहे. सांगा होते काय तुमच्या यानं? ठीक आहे रोशनी, डबे पाहतो मी, पण जॉबचा हवा आहे बरं. सांगा डबे कधीपासून पाहिजेत? तुम्ही आजच बनवा ना डबे मग. आज ते तुमची टेस्ट येते पाहतील, उद्यापासून तुम्हाला रेग्युलर सांगतील. ठीक आहे रोशनी, ठीक आहे रोशनी, तुमच्याने मला लय हिंमत आली. वहिनी हिंमतच ठेवा लागते, हिंमतचीच किंमत होती वहिनी. काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, तुमचे लेकरही मोठे मोठे होऊन राहिले आता.
राजा दादा लक्ष देऊ ना देऊ, तुम्ही स्वतःच्या पायावर उभरून तुमचा परिवार पोचवू शकता. जा वहिनी, करा तुम्ही पाच डबे तयार करा, घेऊन या, मी भेटतोच तुम्हाला मग. ठीक आहे रोशनी, ठीक आहे. बिचारी सविता वहिनी, राजा दादा काही चांगला नाही वागत राणीच्या नांदी लागून. चल भेटतो वहिनीले मग. नाही नाही, रोशनीचं एकदम बरोबर आहे, रोशनी मला साथ देते, रोशनीशी संबंध ठेवायला लागत जाईन आता. चल पटपट स्वयंपाक करतो आणि पाच डबे बनवतो आणि रोशनीच्या इथे कॉलेजजवळ घेऊन जातो. आज पैदल जातो, दोन दिवसानं चांगली मेस चालली, नोकरी चांगली झाली, गाडी घेईन मग. आणि पहा म्हणा मग सविता काय चीज आहे राजाले म्हणा. येतो मी बाहेरून सविता, तुम्ही चालले बाहेर, मला म्हटलं पाणीपुरी खायला घेऊन चला, आठ दिवसापासून म्हणून राहील तुम्हाला, तोंडातून कधी हाव नाही निघत तुमच्या. तू आता कुठे गेलती? बाहेरून आली तर खाऊन येते पाणीपुरी, एवढी कावरली पाणीपुरीसाठी तू तर. जा तुम्ही जा. पाणीपुरी पाणीपुरी जबरदस्तीचं वागणं, असं वाटलं बदल झाला बदल झाला, वचन देतो सविता, असं करतो तसं करतो. समजलं राजा मला आता कोण तुम्हाला राजा जी म्हणे, डायरेक्ट राजा बोलत जाईन आता. ऑफिसमध्ये काम करीन, मेस करीन, सगळं करीन, स्वतःचे लेकरं स्वतः पोचीन, कोणाचीच गरज पडू देणार नाही. सासूले म्हणा साथ दे नको देऊ. चल आता मसाले चांगले चटकदार, कोण डबा उघडला की दुसऱ्याचं मन गेलं पाहिजे त्या डब्यात. सविता अशा पद्धतीचा डबा बनवशील तर तुझी खैर आहे. वरण भात भाजी पोळी नीटनीटकं पद्धतशीर बनवा लागेल आता मला सगळं. चल पहिले आता कुकर लावून घेतो, बाहेर आहे कुकर, कुकर आणतो धुवून. हिवाळा लागला, मराची थंडी पडून राहिली, पण माझ्या नवऱ्यानं असं नाही म्हटलं सविता तुला छोटं आणतो नाही खांद, थंडी लागत असेल ना तुले, स्वतः कोट घालू घालू फिरते सगळ्या गावांदी. समजलं मला, काही कामाचा नाही नवरा. शेवटी स्वतःची कमाई स्वतःच राहते, हक्कानं आपण आणू शकतो जे वस्तू लागली ते. चल आता भाजी कापतो, कणिक भिजून घेतो, पट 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 पाच डबे तयार करतो आणि रोशनीपाशी नेऊन देतो. आई बी नाही आले अजून, किती घंटे झाले. आई आई मी जेवतो जेवतो. हा ओजस बेटा, कुकर लावला मी, मस्त वरण भात देतो तुम्हाला. आता मस्त करू नये, शांत खेळायचं. हा हा आई चल आता, मै लेकरं बी मोठे होऊन राहिले, समजदार होऊन राहिले. चल झाली असेल कुकरची शिट्टी.
आई कुठे गेली आई?
ये ना बापा मनीष, ये रे बापा.
आई काय झालं तुला, पडली काय तू?
मनीष तू फ्रेश होय, तुला सांगतो मग मी. जाय मनीष.
आई पहिले सांग मला तू काय झालं.
मला शांताबाईनं लोटून दिलं, रिंकूले घेऊन गेली तिच्या घरी सातवा महिना करत होती. किती मी अडवलं, मी करतो मी करतो, आज म्हणे माया पोरीला घेऊन जातो, कधीच घालणार नाही म्हणे, ना लेकराले ना मा पोरीले माय, असं म्हटलं मनीष शांतीनं. मनीष.
आई कसं काय, कधी आली शांता काकू?
ऐ काकू नको म्हणू तिले, ते रिंकू बी हराम आहे, कधीच आणू नको मनीष तिले. तू तुले मी दुसरी बायको करून देतो रि- मनीष, तिची नांदी लागू नको तू, बदमाश आहे ते रिंकू बी आणि रिंकूची माय बी. मनीष तुला सांगतो मी आता, कधीच तिला आणू नको.
आई आता सांगतो रिंकूले मी.
एक तर मले वागो, एक तर त्या रिंकूले वागो, दोनच ऑप्शन आहे त्या हाती आता.
मी घरी नसलो आई, तू काही ना काही काही ना काही उचापत्या धंदे करतच. तुला कितीदा सांगतो मी, आई जास्त बोलू नको, आई जास्त बोलू नको, पण ऐकते कुठे तू? काय करा माणसानं, काय कामाला नाही जावा.
तुला बायकोच पाहिजे ना, मी तुला बायको करून देतो.
आई रिकाम्या गोष्टी कमी कर तू. बायको पाहिजे ना, बायको पाहिजे ना, मला रिंकूच पाहिजे. चालली मोठी बायको बायको करायले. काय होय माय, रोशनी अजून नाही आली. घरून निघायच्या वेळेस तर फोन केला मी, आणि तीन डबे थैलीत भरले आणि दोन डबे हातात आणले. मला सांगितलं ना अर्ध्या घंट्यात पोहोचतो म्हणून, अजून नाही पोहोचली रोशनी. फोन करून तू चल, फोनच करून पाहतो रोशनीले आता, अजून पत्ता नाही. आई घरी येतील म्हणजे कुठे गेली कुठे गेली सविता. चल विचारपूस करून पाहतो. डबे दिले मी घरी चली जातो लवकर, लेकरे घरी जात. हॅलो रोशनी, आल्या नाही तुम्ही अजून?
वहिनी दोन मिनिटात पोचलीस.
ठीक आहे या मग. जमलं. मी तर म्हटलं चाटत देते का रोशनी, नाही नाही, पण रोशनी तशी पोरगी नाही आहे. वहिनी आणले का तुम्ही टिफिन डबे? वहिनी तुमच्या डब्यातलं जेवण जर माझ्या मैत्रिणीला पसंत आलं ना, ते तुमचे डबे लावतील. पाहिजा असा ना व्हा पुरं कॉलेज तुमच्याच इकडे येईन मग. रोशनी देव करो तुमच्या तोंडात साखर पडो. आणा वहिनी द्या आणि जा तुम्ही घरी, तुम्हाला मी संध्याकाळी फोनच करतो मग. ठीक आहे रोशनी घ्या. रोशनी हे डबे घेऊन जा, मी चालली घरी, माझी सासू आली अशी म्हणून कुठे गेली कुठे गेली. ठीक आहे वहिनी जा, तुम्हाला फोन करतो मी. जमलं देवा, देवा मला यश दे रे बापा.